O S news, प्रवास सत्याचा.
वाढदिवस म्हटलं की तो दिवस प्रत्येकाला एक वेगळा आनंद देणाराच असतो आणि अशाच हजारो बर्थडे बॉयच्या चेहऱ्यांवर आनंद फुलवणारे व थेट त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्याचा अनोखा छंद जोपासणारे शिर्डीकरांचे आप्पा यांचा मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. शिर्डी येथील शिर्डी विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन आप्पासाहेब कोते यांनी तब्बल दहा वर्ष अविरतपणे हा जोपासलाय. शिर्डीसह पंचक्रोशीत कोणाचाही वाढदिवस असो, त्यांच्या निवासस्थानी अथवा कर्तव्याच्या ठिकाणी जाऊन त्याला शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणे, त्यांना आवडीने भेट देणे अशा हजारो वाढदिवसाचे रेकॉर्ड करणाऱ्या अनोख्या छंदाची नेहमीच चर्चा ग्रामस्थांमधून होत असते. मग आता ज्यांनी हजारो व्यक्तींच्या वाढदिवसाला ऊन, वारा, पाऊस एवढंच काय तर आजारपणातही या उपक्रमात खंड पडू दिला नाही, त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांना भेट देत मान्यवरांनी त्यांना जरा हटके शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
आप्पासाहेब तुकाराम कोते एक शिर्डीतलं सेवाभावी व्यक्तिमत्व. आप्पाजींचे वडील हे नानासाहेब जगताप आणि दिगंबर शिवराम कोते यांचे अत्यंत विश्वासू. तुकाराम तात्यांनंतर वडिलांचा वारसा आप्पाजींनी इतका उत्कृष्टपणे चालवला आणि अनेक कार्यकर्ते, अनेक परिसरातली नेते मंडळी वेगवेगळ्या कारणांनी जनतेच्या संपर्कात राहतात, पण आप्पाजींनी हा जो मार्ग निवडला, अनेकांचे जन्मतारखा ध्यानात ठेवणं, अनेकांचे जन्मतारखा मिळवणं, या सगळ्या आपले घरचे सगळे कामकाज पाहून सामाजिक क्षेत्रातही कार्य करून हा जो उपक्रम ते अनेक लोक अनेक घरी जाऊन अनेक व्यक्तींचे राजकीय नेते, इतकं तर काय सामान्यातले सामान्य कार्यकर्ते जरी असले तरी आप्पाजीला ते परमेश्वर इतके मोठे वाटतात आणि त्यांचा वाढदिवस आप्पाजी घरी जाऊन साजरा करतात. या आप्पाजी दृष्टिकोनातून शिर्डीकरांनी एक महत्वाची घेतलेली विशेष बाब आहे आणि ही ही विशेष बाब जोपासताना आप्पाजीला कुठलाही स्वाभिमान, गर्व किंवा अभिमान वगैरे हा त्यांच्या त्यांच्या अंगात लवलेशही नसतो. हा त्यांच्या अंगात एक जबरदस्त गुण आहे. त्यांना माझ्या लाख लाख शुभेच्छा. माझ्या त्यांच्या वैयक्तिक जीवनात, त्यांच्या सार्वजनिक जीवनात, त्यांच्या राजकीय क्षेत्रात आणि त्यांच्या सगळ्या दोस्त सर्कलमध्ये वावरताना त्यांनी हे उपक्रम आणखी योग्यतेने राबवावेत अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. त्यांना शुभेच्छा देतो.
आज असा व्यक्तिमत्व व्यक्तीचा वाढदिवस आहे.
का ते राजकारण कमी, समाजकारण जास्त त्यांचं. आणि त्यांचं खरंच शिर्डीकरांनी घेण्यासारखं आहे आप्पासाहेबांचं. शिर्डीत बघा, लहानापासून तर ज्येष्ठपर्यंत कोणाचे वाढदिवस असो आप्पासाहेब ते जाऊन सत्कार करणारच. आणि आप्पासाहेबांचा हा एक छंद म्हणण्यापेक्षा आहे ना, आपण एखादं कसं लोक काही जण म्हणतात आप्पासाहेब राजकारण करतात, आम्ही याला राजकारण नाही म्हणणार. आप्पासाहेबाचे एक सामाजिक कार्य कार्य म्हणजे ज्याच्या घरी वाढदिवस साजरी करतो ना माणूस, त्याच्या आनंदात आप्पा सहभागी होता. सहभागी होऊन तिथं त्या आनंदात सहभागी होऊन त्या घरच्याला सुद्धा त्याच्यात आप्पासाहेब दारात जातात, त्यांच्या घरापर्यंत जातात. त्या लोकांना एक बरं वाटतं, एवढा मोठा व्यक्तिमत्व आपल्या दारात घरी आला बुवा, आपल्या आनंदात सहभागी झाला. आप्पासाहेबांना मी शिर्डीकरांच्या, शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांना पुढील राजकीय वाटचालीस अजून पुढच्या शुभेच्छा देतो. आप्पासाहेबांच्या बऱ्याचशा इच्छा आहे. मी शिर्डीकरांना एक विनंती करेन, राजकीय पुढाऱ्यांना विनंती करेन, ज्येष्ठ आपल्यापाशी नाना बसले, नानांना एक विनंती करेन, आप्पासाहेबांची पुढची इच्छा आहे. आम्ही त्यांना मागच्या वेळेस बराच आग्रह केला होता, पण त्यांनी आमचा मान सन्मान राखला नाही. नाही तर आम्ही त्यांना मागच्याच वेळेस नगरसेवक करत होतो, पण त्यावेळेस आंबा आप्पासाहेबांच्या पार्टीमुळे ते का हालचाल केली नाही आप्पासाहेबांनी. पण नाना यावेळेस तुम्हाला विनंती राहील आमची शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने, त्यांचा विचार करा आणि त्यांना यावेळेस नगरसेवक करा, आमची अशी इच्छा आहे. एवढीच आप्पासाहेबांची इच्छा आहे.
आप्पासाहेब आप्पासाहेब आप्पा निवडणुका पुढे आहे, पण आजच सांगायला हरकत नाही, आप्पासाहेब उद्याच्या नगरपालिकेतले नगर शिर्डीचे एक नगरसेवक राहतात.
बस बस, हीच इच्छा आहे आमची, हीच इच्छा आहे.
त्याच त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आप्पाजीच्या या उपक्रमामधून आप्पाजी वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक घरी जातात, पण कळत न कळत ते अनेक घरी जाऊन त्या घराण्याच्या सुखदुःखामध्ये सामील होतात सामील होतात.
हम्म घरी पोहोचलेली सामील होता, बरोबर. मग हे महत्वाचं, बरोबर महत्वाचं, बरोबर.
हे त्यांच्या दृष्टीने फार महत्वाची गोष्ट.
आणि त्यांच्या आनंदात आप्पा सहभागी होता. आप्पा साहेबांना ह्या आमच्या शुभेच्छा राहतील.
मित्रांचे, नातेवाईकांचे, त्यांचे हितचिंतकांचे आणि अगदी त्यांच्या ओळखीचे नसलेल्यांचे पण वाढदिवस साजरे करणारे शिर्डी सोसायटीचे माजी चेअरमन आप्पासाहेब कोते पाटील यांचा आज वाढदिवस आहे. सकाळपासून त्यांच्यावर वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. नुसतं व्हॉट्सअपवर किंवा फेसबुकवर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून नव्हे, तर घरी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जी रीग लागलेली आहे हे त्याचं कारण आहे. कारण ते प्रत्यक्ष प्रत्येकाच्या घरी जाऊन, आणि ते काय नुसतं असं फक्त शिर्डीत या उपनगरात जाऊन नाही किंवा आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जाऊन नाही, तर नगर जिल्ह्याच्या बाहेर जाऊन देखील त्या मग ते राजकीय नेते असू दे, ते मित्र असू दे, उद्योगपती असू दे, कुणी पण असू दे, त्यांचा जाऊन ते वाढदिवस साजरा करतात. त्यांच्या त्या प्रेमापोटी आज या ठिकाणी त्यांच्यावर वाढदिवसाच्या निमित्ताने जो शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे हे सगळ्यांच्यासाठी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आज खऱ्या अर्थाने गेले दहा वर्षापासून चेअरमन साहेब आपले अप्पाजी सातत्याने जी चळवळ चालवत आहे, उपक्रम चालवत आहे आणि तो उपक्रम आहे की लोकांच्या आनंदामध्ये सहभागी होणे, सुखदुःख वाटून घेणे आणि आलेल्या अडीअडचणी समजून घेणे, अशी ती गेले दहा वर्षापासून त्यांनी सातत्याने चाललेली चळवळ आहे. खऱ्या अर्थाने मागच्या वर्षी मी अप्पाजींचा एक अनुभव माझा वैयक्तिक सांगतो की माझा वाढदिवस असताना अप्पाजी व्हीलचेअरवर होते, पाय पूर्णपणे डॅमेज होता आणि पाऊसही होता. अशा परिस्थितीमध्ये माणूस इतका आजारी असतानाही सुद्धा नाशिकवरून नेटकूच हॉस्पिटलमधून आलेला माणूस घरी येतो म्हणजे खूप आश्चर्याची अशी गोष्ट आहे. गेले दहा वर्षापासून शिर्डी शहरामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त घरांना अप्पाजींनी भेट दिलेली आहे. म्हणून मी माझ्या शेजवळ परिवारातर्फे, कुटुंबातर्फे आणि शिर्डी शहर काँग्रेसतर्फे आपल्या सर्वांच्या याच्यानुसार अप्पाजींना एक विनंती करतो, येणाऱ्या शिर्डी नगर परिषदेमध्ये प्रथम नगराध्यक्षाचा मान आपण मिळवा ही साईचरणी प्रार्थना करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.